पंढरपूर तालुक्यातील टाकळी ते अनवली बायपास रस्त्यावर खड्डे पडल्यानं व वाहतूक वाढल्यान अपघाताच प्रमाण वाढले असून नागरिकांच्या वतीनं आज रस्त्यावर वृक्षारोपण करण्यात आले प्रशासनानं दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला कासेगाव अनवली रस्ता अतिशय खराब झालेला आहे ह्या रस्त्यासाठी माननीय आमदार समाधान दादा अवतारे यांनी तेरा कोटी रुपये निधी मंजूर करून एक कॉन्ट्रॅक्टरनं क सी पी बागर यांनी काम घेतलेलं आहे पण सध्या अद्यापही या रस्त्याचं काम त्यांनी चालू केलेलं नाही तर आमची प्रशासनाला किंवा बांधकाम खात्याला विनंती आहे त्यांच्याकडे जर ते काम करायची त्यांची इच्छा नसेल तर ते टेंडर बरखास्त करावं व दुसऱ्या कंपनीला हे काम द्यावं व लोकांची दूरसोय जे गैरसोय झालेली आहे ती दूर होईल सध्या परिस्थिती बघितली तर पूर्ण रस्त्याला खड्डे आहे ट्रॅफिक थांबतं आहे लोकांना येण्याचा ये रस्ता विस्कळीत झालेला आहे तरी हा रस्ता जर नाही लवकरात लवकर चालू केला तर आम्ही मोठ्या प्रमाणावर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्रामध्ये अतिशय नावाजलेलं म्हणून गाव कासेगाव आहे पंढरपूर तालुक्यामध्ये सगळ्यात मोठं पंचवीस हजार लोकसंख्येचंही काशेगाव आहे आणि या काशेगावची अवस्था जर आपण बघितली तर रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत हेच आम्हाला नेमकं सांगता येईना आम्ही वारंवार अधिकाऱ्यांकडे मागणी केली मी कालच अधिकाऱ्यांना फोन केला होता आणि काल निवेदन पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला गेलो होतो साहेबांनी मला रिक्वेस्ट केली की आपण अधिकाऱ्यांना सांगून बघू काम होत आहे का त्या साहेबांना फोन केला मेटकरी साहेबांना फोन केला मेटकरी साहेबांनी सांगितलं आजच खड्डे बुजवायला चालू केले आता हे मेटकरी साहेबांनी काल खड्डे बुजवलेले हे खड्डे त्यांनी सांगितलं मी खड्डे कालच दगड टाकून बुजवलेत म्हणून ही बुजवलेली खड्ड्यांची अशी अवस्था आहे तर न बुजवलेल्या खड्ड्यांची कशी अवस्था असेल कारण यामध्ये असेल बिहार असेल मध्य प्रदेश असल कर्नाटक असेल इथला हा बायपास म्हणून रस्ता आहे आणि या रस्त्याची अशी अवस्था आहे आमदार साहेबांनी तर याला मागच्या सहा महिन्याखालीच पैसे टाकलेले आहेत पण कॉन्ट्रॅक्टरकडे पैसे नसल्यामुळे हे काम रखडलं गेलेलं आहे आमचं असं मत आहे त्या कॉन्ट्रॅक्टराला एकतर काम करायला सांगा नसेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरला बॅक लिस्ट मध्ये टाका त्याशिवाय हे काम चालू होणार नाही हे आज आपण परिस्थिती बघितली तर आज हे झाडं लावण्याचा आम्ही एक नमुना दाखवला आहे परंतु येत्या आठ दिवसामध्ये जर ह्या रस्त्याचं काम नाही चालू झालं तर निश्चितच ह्या रस्त्याला आम्ही गावकरी मिळून मोठं वृक्षरोपण ह्या रस्त्यावर करणार आहे आणि कलेक्टर साहेबांनाही माझी विनंती आहे की हा रस्ता तसा पालखी मार्ग म्हणून केलेला होता परंतु हे एक नॅशनल हायवे म्हणून ह्याचा वापर केला जातो आमची विनंती आहे की ह्या काशीगावातून मधून जाणारा रस्ता आहे हा मधून छोटस या रस्त्यात ना एवढी मोठी वाहनं आहेत आणि इथंच हायस्कूल आहे त्या हायस्कूलला जवळजवळ बाराशे ते पंधराशे मुलं रोज या रस्त्याने जाता येत आहेत यापूर्वी या, या रस्त्याला ऍक्सिडेंट झालेले आहेत जर मुलींचं बरं वाईट झालं ऍक्सिडेंट झाला ट्रक पलटी जरी झाली तर याला कोण जबाबदार आहे त्याला कलेक्टर जबाबदार आहेत का आणि कलेक्टर जबाबदार नसतील तर हा रस्ता गोप्या मुंडे साहेब कलेक्टर रस्त्यांनी बंद केला होता तसं ह्या कलेक्टर साहेबांनी हा रस्ता बंद करावा आणि हा सांगोला मंगळवारा मार्गी हा रस्ता मार्गी लावा अशी आमची गावकऱ्यांची विनंती आहे <coughs> हा रस्ता जर नाही झाला तर पुढच्या आठवड्यात मोठं ह्या रस्त्याला वृक्षरोपण करून मोठं आंदोलन केलं जाणार आहे रस्ता रोको केला जाणार आहे एवढं आमची प्रशासनाला विनंती आहे